आपली ॲटम बॉम्ब कचोरी तयार झाली आहे बघा, बघू शकताय तुम्ही. आपण हा वेगळ्याच प्रकारचा चाट बनवलेला आहे, एकदम मस्त लागतो, तोंडाची चव वाढणारा असा हा चाट प्रकार आहे. तर ॲटम बॉम्ब कचोरी कशी बनवायची चला तर मग बघूया आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय atom bomb chaat kachori. Atom bomb chaat kachori बनवण्यासाठी बघा इथं प्रथम मी रवा घेतलाय बघा, एक वाटी गच्च भरून बारीक असा रवा घेतलाय आणि त्याच्यामध्ये 3 चमचे आपण मैदा मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये हातावर क्रश करून. कचोरीचं वरचं आवरण आपण बनवतोय बघा, याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. ह्या कचोरीचा कलर बघा पिवळ्या कलरचा असतो, त्यामुळे आपण इथं हळदीचा वापर केलेला आहे. आणि थोडीशी हिंग पावडरसुद्धा मिक्स करून घेतली आपण. आता हे सगळं मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आता सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा सैलसरच मळायचा आहे बघा आपल्याला, कारण नंतर ह्याच्यामध्ये रवा आहे, परत हा गोळा बघा एकदम असा घट्ट होणारच आहे तो. आता आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया हा. तोपर्यंत आपण आतमधला थोडासा मसाला बनवून घेऊया. 3 चमचे इथं मी बघा बेसन पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया, थोडीशी हिंग पावडर घालून घेऊया, धनेपुडीही मी घालून घेणार आहे थोडीशी, आणि लाल मसालासुद्धा थोडासा एक पाव चमचा घालून घेऊया. आणि आपल्याला आतमधलं हे स्टफिंग बनवायचं आहे बघा. आता हे बेसन पीठ फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे, याच्यामधला कच्चापणा घालवायचा आहे. हिंगही थोडंसं मी घालून घेतलं आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे मी हा, आणि बारीक गॅसवरच हे बेसन आपल्याला करपू द्यायचं नाही, फक्त कच्चापणा घालवायचा आहे आपल्याला याच्यामधला, जास्तही नाही भाजायचं बघा, लगेच भाजून होतं बेसन पीठ. बेसन पीठ आपलं भाजून झालंय. आता 1 चमचा गच्च भरून मी तेल घातलं याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे आता हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया आपण. आता हे आपलं आतमधलं स्टफिंग झालं बघा तयार. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपलं स्टफिंग सगळं बनवून तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूया. आपलं पीठही रेस्ट करून झालंय, बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त असं घट्ट असं पीठ झालंय बघा. मग सैल होतं, आता घट्ट झालंय. आता आपण गोळे तयार करून घेऊया.
अशा पद्धतीने मी गोळे तयार करून घेतलेत बघा, कारण मोठी कचोरी करायची आपल्याला, त्याला आपण ॲटम बॉम्ब कचोरी असंही म्हणतो. आता आपण पुरण कसं भरतो बघा याच्यामध्ये, तशा पद्धतीने आपण याच्यामध्ये थोडासा अर्धा अर्धा चमचाच फक्त मसाला भरून घ्यायचा आहे, जास्त नाही भरायचा, थोडाच भरायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवले बघा, या पद्धतीने मसाला भरून घेऊया आपण अशा पद्धतीने. आणि ते सील बंद करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि सगळं आपण अशा पद्धतीने स्टफ करून घेऊया. आता सगळ्यामध्ये मसाला मी आता भरून घेणार आहे. इथे बघा छोटी आणि मोठीही मी आता कचोऱ्या बनवणार आहे आणि छोट्या पाणीपुरीसुद्धा बनवून घेतलेत मी इथं 10 ते 15. तेलही गरम करायला ठेवले मी इकडं. आता आपण काय करूया, कचोरी लाटायला सुरुवात करूया. थोडंसं तांदळाचं पीठ तुम्ही लावू शकता, पण जास्तही पिठाचा वापर नका करू. मी थोडंसंच लावलं आहे, त्यामुळं बघा आपलं आतमधलं स्टफिंग बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने कचोरी मी लाटून घेतली आहे. तर पुढचीही कचोरी आपण लाटून घेऊया. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवले बघा, या पद्धतीने लाटून घ्यायचे. हलक्या हातानेच लाटायचे आपल्याला, तर स्टफिंग बाहेर येईल बघा. अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही. आता सगळ्या कचोऱ्या मी अशा पद्धतीने लाटून घेते. तेलही आपलं गरम झालंय, थोडंसं आपण पीठ घालून बघूया. मस्तपैकी तेल गरम झालंय बघा, लगेच पीठ वरती येतंय. आता आपण अलगद अशी एक कचोरी सोडूया तेलामध्ये. बघू शकता तुम्ही, आत तेलात सोडली की कचोरी बघा आपली मस्तपैकी टम्म अशी फुगली आहे. खालच्या साईडनं थोडासा लालसर असा कलर येऊ द्यायचा आहे आणि मगच पलटायची आपल्याला. आता ही कचोरी आपल्याला पलटून घ्यायची बघा. वरतून तुम्ही तेलही सोडू शकता. खालच्या साईडनं ही कचोरी आपली झाली आता मस्तपैकी. आता ह्या साईडनं सुद्धा मस्तपैकी लालसर रंगावर आपण ही कचोरी आता मस्तपैकी तळून घेणार आहोत. आणि मिडियम टू लो गॅसवरच बघा कचोरी भाजून घ्यायची. आणि कचोरी काढताना गॅस फुल करायचा आहे, म्हणजे काय होईल की कचोरी तेल पिणार नाही आपली. बघू शकताय तुम्ही आपली कचोरी तयार झाली आहे. ॲटम बॉम्ब कचोरी आपली तयार झाली. अशा सगळ्या कचोऱ्या आणि छोट्या पाणीपुरीसुद्धा मी आता तळून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवले बघा या पद्धतीने. बघू शकताय तुम्ही आपल्या एकूण एक आपल्या कचोऱ्या मस्तपैकी टम्म अशा फुगतायत. अशा पद्धतीने झाऱ्याच्या मदतीने दाब देऊन आपल्याला सगळं तळून घ्यायचं आहे. आता छोट्या पाणीपुरीसुद्धा बघा टम्म अशा फुगलेत, त्यासुद्धा आता आपण काढून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. बघा सगळं तयार करून झालेलं आहे. आता आपण चाटमध्ये काय काय घेतलं आहे आता हे दाखवते मी तुम्हाला. बघा रगडा घेतला आहे मी इथं. आता ह्या रगड्याची रेसिपी कसा बनवायचा हे सगळं माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकताय. वरती आय बटनसुद्धा मी देणार आहे, त्याला तुम्ही क्लिक करून बघू शकता हा रगडा कसा बनवायचा ते. आपण हा रगडा बनवला आहे बघा इथं. त्याच्यानंतर बघा इथं चणे घेतलेत मी, चणे हे मस्तपैकी उकडून घेतलेत मीठ घालून त्याच्यामध्ये अशा पद्धतीने. आणि इथं मी टिक्क्या बनवून घेतलेत बटाट्याच्या बघा, याचीसुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. इथं बारीक असा कांदा चॉप करून घेतला आहे मी. आता बघा इथं टोमॅटो केचप घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये चिंग चायनीज मिक्स केलं आहे, दोन्ही समप्रमाणात मिक्स करून घेतलं आहे मी. इथं चटणी घेतली लाल कलरची मी, याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. इथं कोथिंबीर घेतली बारीक अशी चिरून घेतली कोथिंबीर, टोमॅटो घेतले बारीक चिरून आणि इथं शेव घेतली. शेव मी दोन प्रकारची घेतलेली आहे, एक मोरा शेव घेतली आणि एक लसूण शेव घेतलेली आहे. दही घेतले मी इथं एक वाटी, त्याच्यामध्ये मी साखर मिक्स करून घेतलेला आहे. कैरीही घेतली मी इथं हळद लावून आणि मीठ लावून, आणि इथं चाट मसाला घेतला आहे. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया. बघू शकताय आपल्या पुऱ्या बघा, कचोऱ्या मस्तपैकी टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता आपण काय करूया, चाट बनवायला सुरुवात करूया. आता आपली ॲटम बॉम्ब कचोरी आपण बनवतोय बघा. अशा पद्धतीने ताटामध्ये ठेवून घ्यायची आणि मधल्या साईडला फोडून घ्यायची आणि आतल्या साईडला बघा आपण ज्या टिक्क्या तयार करून घेतल्या त्या टिक्क्या आपण ठेवून द्यायच्या. दोनच टिक्क्या आपण ठेवून देतोय आणि दोन छोट्या छोट्या आपण कचोऱ्या ठेवून देतोय, म्हणजे पाणीपुरी ठेवून देतोय, पाणीपुरीच्या पुऱ्या. आता याच्यावरती आपण मसाले घालायला सुरुवात करूया. आता प्रथम आपण जो बघा बनवून घेतलेला होता रगडा, तो रगडा याच्यावरती आपण सगळीकडे घालून घेऊया. मध्यभागी जरा भरपूर घालायचा आहे. बाहेर गाड्यावर सुद्धा बघा अशाच पद्धतीने दिलं जातं आपल्याला तो चाट. नंतर आपण चणे घालून घेऊया, काळे चणे घालून घेऊया त्याच्यावरती. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं बघा म्हणजे मसाले घालू शकता याच्यामध्ये. इथं लाल कलरचा मसाल्याचा वापरसुद्धा मी केलेला आहे. वरतून दही घालून घेणार आहोत, भरपूर सारं दही घालायचं, खूप टेस्ट मस्त येते बघा ह्या चाटला. दही घालून घेतले मी. नंतर ह्या ठिकाणी बघा आपण थोडासा कांदा भुरभुरूया वरती.
नंतर टोमॅटो केचप आणि चिंग चायनीज जे मिश्रण बनवलेलं होतं ते आपण तेही त्याच्यामध्ये आपण वरतून घालून घेऊया. खूप मस्त चटपटीत अशी चव येते बघा आपल्या ॲटम बॉम्ब कचोरीला. थोडेसे टोमॅटो आपण बारीक चॉप केले ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणखीन थोडासा कांदा वरती भुरभुरूया आपण. थोडेसे टोमॅटो घालूया, थोडीशी शेव घालूया आपण आणि थोडासा चाट मसालाही वरतून घातलाय मी. आणि खूप सारी कोथिंबीर घालायची वरतून. खूप छान लागते ही कचोरी. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. आणि त्याच्यावरती मुलांना आवडतं म्हणून खूप सारं चीजही मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. चीजसुद्धा आपण घालून घेऊया. बघा आपली ॲटम बॉम्ब कचोरी तयार झालेली आहे. दोन्ही साईडला कैरीच्या फोडीसुद्धा आपण ठेवून देऊया. आपली ॲटम बॉम्ब कचोरी तयार झाली आहे. एकदम तोंडाची चव वाढवणारी अशी ही ॲटम बॉम्ब कचोरी घरच्या घरीच आपण अगदी कमी वेळामध्ये आणि झटपटीत अशी केलेली आहे. सोप्या पद्धतीने सोपी करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही, आपण टेस्टही घेऊन बघूया. खूप अशी अप्रतिम अशी आपली ही ॲटम बॉम्ब कचोरी झालेली आहे आणि तीही घरच्या घरीच आणि एकदम तोंडाची चव वाढवणारी अशी ही आपली ॲटम बॉम्ब कचोरी बनलेली आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.